अक्षय तृतीया आणि महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 894वी महात्मा बसवेश्वर महाराज जयंती आज खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. आज अखिल भारतीय लिंगायत महासंघ यांच्यातर्फे जवळजवळ मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड या चार जिल्ह्यामध्ये जवळ 22 ठिकाणी ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आजचा जर विचार केला तर आज जवळजवळ 10 ठिकाणी ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे. त्यामध्ये पनवेलला झालेली आहे, नेरूळला झालेली आहे, अंधेरीला झालेली आहे, कल्याण असेल, बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर आहे, या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली गेलेली आहे. त्याचबरोबर येत्या 4 तारखेला नेरूळमध्ये ही जयंती मोठ्या संख्येने एकत्रित केली जात आहे. मी सर्वांना आवाहन करतो की सर्व समाजातील वेगवेगळ्या लोकांनी एकत्र येऊन ही जयंती साजरी करायची आहे. कारण महात्मा बसवेश्वर महाराज हे कोणत्या एका समाजाचे नव्हते, तर वेगवेगळ्या समाजातील लोकांना एकत्र घेऊन त्यांनी अनुभव मंडपाची स्थापना केली होती. तसंच ते विचार घेऊन आपल्याला महात्मा बसवेश्वरांचे विचार घेऊन आपल्या वेगवेगळ्या लोकांपर्यंत, वेगवेगळ्या जातीतील लोकांपर्यंत जाऊन आणि त्यांना संघटित करून आपल्याला अखिल भारतीय लिंगायत महासंघ ही वाढवायची आहे आणि मोठं करायचं आहे. नवी मुंबईमध्ये जून जुलैमध्ये सर्व जिल्ह्यातील लोकांना एकत्र करून एक मोठा मेळावा घ्यायचा असा निर्धार केलेला आहे आम्ही. आणि या सर्व समाज एकत्रित आल्यानंतर समाजाची ताकद काय असते हे आपण दाखवू शकतो.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।